लेक्चरचे मास्तर काहीतरी इंग्लिशमध्ये प्रश्न विचारायचे, मग ते आपल्याला काही कळलं नाही की आजूबाजूचे विद्यार्थी हसायचे. बरं झालं की तुम्ही ते U P S C परीक्षा फेल झाले. हे कमेंट म्हणून घ्यावं की कॉम्प्लिमेंट म्हणून घ्यावं हे मला आजही कळलं नाही. लोक म्हणायचे अपयश ही यशाची पहिली पायरी आहे. मी अपयशाचा जिना चढून वर आलो होतो. मग म्हटलं आता काहीतरी उदरनिर्वाह करता करणं गरजेचं आहे. हे सगळं चालू होतं, अडचणी होत होत्या. एखाद्या अपयशाने खचून जाऊ नका. आयुष्यात जे काही घडत आहे विश्वास ठेवा, चांगल्या करता घडत आहे. मे बी एखादी घटना घडत असताना खूप वाईट वाटतं की अरे हे आपल्याच बाबतीत का आणि आपल्याच विषयी का, पण त्याच्यापेक्षा नक्कीच काहीतरी चांगलं घडणार असतं. फक्त तुम्ही संयम बाळगला पाहिजे. प्रामाणिक प्रयत्नांना यश शंभर टक्के मिळतं. काही वेळा लवकर मिळतं, काही वेळा विश-, उशिरा मिळतं, पण यश मिळतं ही नक्की खात्री आहे. नमस्कार, मी ॲडव्होकेट Ganesh shirsath, पुणे. माझं मूळ गाव अहमदनगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यातील टाकीमानूर या छोट्याशा खेडेगावात माझा जन्म झाला. दहावीपर्यंतचं शिक्षण टाकीमानूर या गावीच झालं. अकरावी बारावी पाथर्डी येथे सायन्स माध्यमातून मी केलं. आई वडील माझे शेती करतात. आम्ही दोन भावंड आहोत, एक मला मोठी बहीण आहे. बारावीनंतर सायन्स पुढे मेडिकल किंवा इंजिनिअरिंग करायचं होतं, पण सी ई टीला कमी मार्क्स पडले, बारावीलाही कमी मार्क्स पडले, त्यामुळे गव्हर्नमेंट कॉलेजला नंबर लागणार नव्हता आणि प्रायव्हेट कॉलेजला ॲडमिशन घेऊन इंजिनिअरिंग किंवा मेडिकल कंटिन्यू करायचं ही परिस्थिती त्यावेळेस नव्हती. मग तेव्हा बऱ्याच वेळा असं होतं की गावाकडे पटकन आता बारावी झाली तर काहीतरी नोकरी करायला पाहिजे आणि आपलं सायन्स झालं होतं म्हणून ज्या रिक्रुटमेंट असतात, जी भरती असते, एअरफोर्सची असेल, नेव्हीची असेल, कोस्ट गार्डची असेल, त्यामध्येही प्रयत्न केला आणि काहीतरी वेगळा कोर्स शोधण्याचा प्रयत्न करत होता. जे ऐकलं ते सर्व ट्राय केलं. वयही नव्हतं की आपल्याला कोणता कोर्सला ॲडमिशन घ्यायला पाहिजे. असंच एका भरती प्रक्रियेदरम्यान पुण्यामध्ये येणं झालं आणि लॉविषयी माहिती कळाली आणि लॉला ॲडमिशन घ्यायचं ठरवलं. दोन हजार चार साली I L S law कॉलेजमध्ये ॲडमिशन मिळालं. ॲडमिशन आलं, त्या ज्या दिवशी ॲडमिशन मिळालं ॲडमिशनची प्रोसेस होती. ग्रामीण भागातनं खेडेगावात आपण पुण्यासारख्या शहराच्या ठिकाणी आलो, ती एक न्यूनगंड होताच की आपल्याला हे जमेल का, भाषेचा तर न्यूनगंड होता. ॲडमिशनच्या पहिल्याच दिवशी जी ॲडमिशनची प्रोसेस असते त्या प्रोसेसमध्ये जे ॲडमिशन करणारे जे स्टाफ असतो, क्लर्क असतात, हे सगळे इंग्लिशमध्येच बोलायचे.
तेही काही कळायचं नाही. आणखी न्यूनगंड निर्माण झाला. म्हणलं हे क्लर्क एवढे इंग्लिश बोलतं, एवढं तर आपलं गावाकडे इंग्लिशचं मास्तर बोललं नाही कधी. आणि ह्या सगळ्या परिस्थितीमध्ये तिथे ॲडमिशन घेतलं. ॲडमिशन घेतल्यानंतर <clears throat> मला असं वाटत होतं की मराठी भाषेचा न्यूनगंड आहे, इंग्लिश भाषेचा न्यूनगंड आहे, पण आपली मराठी पण म्हटलं इथं आल्यानंतर थोडे डाऊट यायला लागलो, आपण जे बोलतोय ती मराठी तरी बरोबर आहे का? हिंदी तर आपली ग्रामीण भागातली आमची भागा भागान धपकन आपट्या अशीच होती. मग अशा परिस्थितीमध्ये या परिस्थितीमध्ये कॉलेजमध्ये सुरुवात केली. म्हटलं तरी आपण जिद्दीने पुढे जाऊयात, भाषेचा अडतर नसेल. कॉलेजमध्ये म्हटलं आता जिद्दीने लेक्चर करायचे. लेक्चरमध्ये बसलं की लेक्चरचे मास्तर काहीतरी इंग्लिशमध्ये प्रश्न विचारायचे, मग ते आपल्याला काही कळलं नाही की आजूबाजूचे विद्यार्थी हसायचे. मग एक दिवस त्या कॉलेजच्या मध्ये जे आमच्या मास्तरीनबाई होत्या त्यांना म्हटलं तुम्हाला असं वाटत नाही का मी लेक्चरला यावं, सगळ्या दीडशे पोरांच्या हॉलमध्ये मी एकटाच भेटतो का प्रश्न विचारायला? असं करत करत प्रवास सुरू झाला. अडचणी अनंत होत्या, आर्थिक परिस्थिती बिकट होती. गावाकडे जरी आपली मध्यम परिस्थिती असली तरी शहरात आल्यानंतर आणखी खडतर होऊन जाते. फर्स्ट इयरला ॲडमिशन घेतानाही पैसे उपलब्ध नव्हतेच. आमची एक मावस बहीण होते, तिच्या तिचं लग्न झालेलं होतं आणि लग्नामध्ये ते आपल्याकडे नातेवाईकांच्या पाया पडल्यावर जे पैसे गोळा होते ते गोळा झालेले पैसे तिने मला आणून दिले. म्हणे धर तुला कामी आले तर येतील शिक्षणाकर. हे सगळं चालू होतं, अडचणी होत होत्या. आणि थर्ड इयरला असताना आणखी एक मोठा दुःखाचा एक डोंगर कोसळला. आमचे वडील आजारी पडले आणि दोन हजार सात साली त्यांना कॅन्सर डिटेक्ट झाला. पुण्यामध्ये त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं. मोठी बहीण होती, तिचं लग्न झालेलं नव्हतं. डॉक्टरांनी वडिलांना, मला, माझ्या मोठ्या बहिणींना, आम्हाला तिघालाही बोलवून घेतलं आणि सांगितलं की तुमचे वडील कॅन्सर डिटेक्ट झालेला आहे आणि ते जास्तीत जास्त सहा महिने जगतील, याच्या पलीकडे त्यांचं आयुष्य नाही. या परिस्थितीमध्ये वडील मला समजून सांगत होते की हे बघ, ही गोष्ट नशिबाचा भाग असतो, जे व्हायचंय ते होईल, पण तू शिक्षण कंप्लीट कर, मोठा हो, बहिणीचं लग्न लावण्याची जबाबदारी तुझी आहे, तिचंही लग्न चांगलं मोठं लग्न लावून दे. अशा परिस्थितीत चालत असताना हॉस्पिटलमुळे आणखी आर्थिक बोजा आला. ग्रामीण भागात आमचा पाथर्डी तालुका थोडा दुष्काळी असल्यामुळे एखादा वर्ष जरी दुष्काळ पडला तरीसुद्धा सगळं पुढचं मागचं सपाट होऊन जातं आणि त्यात हॉस्पिटलचा खर्च पुण्या येथे मध्ये ट्रीटमेंट म्हणजे आणखी अवघड होऊन झालं. अशा प्रकारे प्रवास चालू होता. थर्ड इयरला असताना आदरणीय बी आव्हाड सरांकडे गेलो.
सरांनी सांगितलं की ठीक आहे. सरांनी माझी राहण्याची आणि खाण्याची व्यवस्था केली. सरांनी एक मला फ्लॅट दिला, एक फ्लॅट होता, म्हणे इथे तू राहा आणि ह्या याच्यातनं तुझी राहण्याची आणि खाण्याची व्यवस्था पण होईल. माझा असा सरांचाही असा हेतू होता की हा फ्लॅटमध्ये राहील, प्लस मी म्हटलं काही बाकीच्या मित्रांना फ्लॅटमध्ये ठेवतो माझ्यासोबत, त्यांच्याकडनं रेंट घेतो आणि त्याच्यातनं मेसचा वगैरे पैसा आणि बाकीचा खर्च चालेल. पण जे माझ्यासोबत मित्र राहत होते ते माझ्यापेक्षाही त्यांची परिस्थिती खराब, त्यांच्याकडनं तरी काय घेणार. त्यावेळेस क्लासेस आदरणीय एस सी आव्हाड सर घेत होते. मग मी सरांकडे म्हटलं, सर मी क्लासची मॅनेजमेंट मी पाहतो आणि मग क्लासेसला येणारे विद्यार्थी त्यांचे ॲडमिशन करणं, त्या विद्यार्थ्यांचे ॲडमिशन फॉर्म पाहणं, त्यानंतर क्लासची सगळी मॅनेजमेंट पाहणं आणि सर जे लॉचे तीन वर्षाचे क्लास घेत आहेत त्या तिन्ही वर्षाच्या बॅचेसला थर्ड इयरपासूनच बसणं, हे सगळं मी पाहत काम करत करत शिकत होतो. थर्ड इयर झालं, परिस्थिती आणखी बिकट होती, राहण्याची खाण्याची व्यवस्था होती, पण पुण्यासारख्या शहरामध्ये शिक्षणाकरता बऱ्याचशे खर्च बाकीचेही असतात. म्हणजे बऱ्याच वेळा तर अशी परिस्थिती आली की पार्ले बिस्किट पुडा मोठा पाण्यामध्ये बुडूनही खाल्ला. आमचे मित्रही त्याच्यामध्ये सहभागी होते की अशातला भाग नाही की सगळ्यात सगळ्यांचीच परिस्थिती एकसारखीच होती. कधी कधी रविवारी संध्याकाळी मेसला सुट्टी असेल तर दोन तीन मित्र असायचे, कुणाकडे पैसे आहेत हे पाहायचं की संध्याकाळी जेवायची काही सोय होते का, तर तिघांकडेही नसायचे. आणि मग तिघांचे पैसे गोळा करून काहीतरी एक दोन डझन केळी आणायची आणि त्या लॉ कॉलेजच्या समोर पी एम टीचा बस स्टॉप असायचा, तिथे बसून आपलं एन्जॉय करत खायचं. दुःखही अडचणीही कशी पर्टिक्युलरली आनंदाने जगता येऊ शकते किंवा त्याच्यातनंही कसा मार्ग काढता येऊ शकतो हे आम्ही पाहत होतो. लॉ कंप्लीट झालं, वडिलांची तब्येत हळूहळू सुधरत होत होती, बहिणीचंही लग्न लावून दिलं आणि त्यानंतर आता डॉक्टरांनी सांगितलं की वडिलांचं मे बी ऑपरेशन करायला लागू शकतं. ऑपरेशनचा खर्च वीस पंचवीस लाख येणार होता आणि तेवढी परिस्थिती तर नव्हतीच, जमीन विकूनही तेवढे येत आहेत की नाही हाही शंका होती. आणि मग अशा वेळेस आमच्या एका मित्राने सांगितलं की आपण U P S C करूयात. मग I S I P S होण्याचं एक स्वप्न मनामध्ये पाहिलं. त्याच्या मागचं दुसरं एक कारण असं होतं की जर आपण अधिकारी झालो तर जे काही मेडिकलचा खर्च अधिकाऱ्याचा किंवा त्याच्या घरच्यांचा हे शासन करता अशी माहिती होती. म्हटलं चला काहीतरी होईल. प्रिपरेशन सुरू केलं. प्रिपरेशन सुरू करत असताना दोन हजार नऊ दहा साली अपयश आलं. एक मित्र भेटला, म्हणे जाऊ दे, अपयश ही यशाची पहिली पायरी आहे.
मग पुन्हा प्रयत्न केला, म्हटलं चला दुसऱ्या प्रयत्नात यश मिळेल, तर ते U P S सीचा पॅटर्न बदलला, सीसॅट आलं, दुसऱ्या प्रयत्नात अपयश आलं, तिसऱ्या प्रयत्नात अपयश आलं. लोक म्हणायचे अपयश ही यशाची पहिली पायरी आहे. मी अपयशाचा जिना चढून वर आलो होतो. मग म्हटलं आता काहीतरी उदरनिर्वाह करता करणं गरजेचं आहे, काहीतरी कमवणं गरजेचं आहे. अशा परिस्थितीत आपले क्लास आदरणीय बी आव्हाड सरांनी एकोणीसशे अडुसष्ट साली क्लास सुरू केले. त्याच्यानंतर आदरणीय एस सी आव्हाड सरांनी ते क्लास कंटिन्यू केले आणि दोन हजार दहा साली घशाच्या त्रासामुळे एस सी आव्हाड सरांनी क्लास बंद केले होते. आणि असं झालं होतं की क्लास बंद झाले आणि मग मी पुन्हा क्लास सुरू करायचा डिसिजन घेतला. सरांना विचारलं, दोन्ही सरांनी त्याची परमिशन दिली आणि दोन हजार बारा साली पुन्हा एकदा मी अभ्यास करत करत म्हटलं क्लासेस घेऊयात. दोन विद्यार्थी होते फर्स्ट इयरला, त्या दोनही विद्यार्थ्यांना मी शिकवत होतो. थर्ड इयरचे एक चार विद्यार्थी होते, ते दोन विद्यार्थी पाचही वर्ष पुढे माझ्याकडे होते आणि ते दोनही विद्यार्थी पाच वर्षानंतर पहिल्या अटेम्प्टमध्ये judge झाले. दोन हजार बारा साली मी जे एम एफ सीची बॅच पण सुरू केली होती. तेव्हापासून रिझल्ट जे एम एफ सीचा चांगला येत गेला आणि कुठेतरी आपण अधिकारी झालो नाहीत, पण कुणीतरी आपल्याकडे येणारं स्वप्न पाहून येणारा एखाद्या हमालाचा मुलगा असेल तो judge झाला, एखाद्या बिल्डिंगमध्ये वीस वीस वर्ष वॉचमन म्हणून काम करणारे एखाद्या वॉचमनची मुलगी judge झाली आणि एखाद्या गरीब कुटुंबातून येणारा विद्यार्थी त्या ज्यावेळेस एक class one J M F C judge होतो, न्यायाधीश होतो, त्याच्या कुटुंबावरचा आणि त्याच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून मलाही ते समाधान मिळत होतं. आमचा एक विद्यार्थी पी एस आयच्या परीक्षेमध्ये फेल झाला, पण नंतर judge झाला आणि त्याच्यानंतर ते आमचे बरेचसे विद्यार्थी येऊन मला म्हणतात, सर बरं झालं की तुम्ही ते U P S C परीक्षा फेल झाले. हे कमेंट म्हणून घ्यावं की कॉम्प्लिमेंट म्हणून घ्यावं हे मला आजही कळलं नाही. मी त्यांना विचारतो असं का, ते म्हणते तुम्ही जर judge झाला असतात तर आम्हाला एवढ्या सगळ्या विद्यार्थ्यांना judge कुणी बनवलं असतं. दोन हजार बारापासून जवळपास आतापर्यंत साडेसहाशे पेक्षा जास्त विद्यार्थी आपल्या बी आव्हाड Law classes आणि Ganesh Shirsat अकॅडमीमधनं judge होऊन महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या कानाकोपऱ्यात काम करत आहेत. चारशे पेक्षा जास्त विद्यार्थी सरकारी वकील होऊन पर्टिक्युलरली काम करत आहेत. काही विद्यार्थी असिस्टंट चॅरिटी कमिशनर झाले, काही विद्यार्थी डिस्ट्रिक्ट judge झाले आणि हजारो विद्यार्थी लॉचं शिक्षण घेऊन महाराष्ट्रातल्या भारतातल्या कानाकोपऱ्यात वकिली करत आहेत. माझ्यासोबत बारावी झाल्यानंतर आमचे काही मित्र डी एड झाले. ते मी सेकंड इयरला असेपर्यंत ते डी एड कंप्लीट झाले. मी थर्ड इयरला आलो त्यावेळेस ते जॉबला लागले. मी पासआउट होईपर्यंत त्यांचे लग्न होऊन त्यांचे हजबंड वाईफ दोन्ही शिक्षक झाले, त्यांनी बंगले बांधले, तरी मी शिकतच होतो.
मग आमची आई हेही म्हणायची की आणखी किती दिवस शिकणार, लग्नही करायचंच आहे. दोन हजार अठरा सालापर्यंत वडिलांची तब्येत छान झाली, घरही व्यवस्थित झालं. माझंही लग्न दोन हजार अठरा साली झालं. माझी पत्नी तिनेही सुद्धा मला या पूनमने या करिअरमध्ये तिनेही सुद्धा ती सुद्धा खूप साथ देत आहे. ती नेहमी म्हणते की प्रामाणिक प्रयत्न आहेत तुमचे, यश मिळतच राहील. मला तुम्हाला एवढंच सांगायचं आहे की प्रामाणिक प्रयत्नांना यश नक्की मिळतं. Success may be delayed, it cannot be denied. Be Awhad law classes आणि Ganesh Shirsat अकॅडमी मध्ये जे एम एफ सीचे क्लासेस, सरकारी वकिलांच्या न्यायाधीश परीक्षेचे क्लासेस, लॉच्या विद्यार्थ्यांचे क्लासेस आणि लॉशी रिलेटेड, कायद्याशी रिलेटेड सर्व स्पर्धा परीक्षांचे क्लासेस घेतो. मी Ganesh shirsath नावाने एक यूट्यूब चॅनलही चालवतो. त्यामधनं संविधानिक साक्षरता आणि कायदेविषयी साक्षरता लोकांमध्ये करण्याचा प्रयत्न आहे. आज josh टॉकच्या माध्यमातून मला तुम्हाला हेच सांगायचं आहे, यश मिळवण्याकरता थोडा काळ जातो, पेशन्स लागतात, यशाला शॉर्टकट नसतो. आज josh टॉकनी मला इथे बोलवलं आणि बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल josh टॉक आणि त्यांच्या सर्व टीमचे मी मनापासून धन्यवाद देतो. धन्यवाद.
जॉब इंटरव्ह्यू क्रॅक करायचा विचार आहे, पण कॉन्फिडेंटली इंग्लिश बोलता नाही येत. इंटरव्ह्यूवरने प्रश्न विचारला की घाबरता किंवा फंबल करायला लागता. आता आपण हे सर्व प्रॉब्लेम्स सॉल्व्ह करूया josh Talks English speaking ॲपसोबत. या जाणूया त्या तीन गोष्टी ज्या josh Talks ॲपला बाकी ॲपपासून वेगळं बनवतात. सर्वात प्रथम talk live with real people feature, म्हणजे जिथे तुम्ही डेली रिअल लोकांसोबत इंग्लिशमध्ये लाईव्ह बोलायची प्रॅक्टिस करू शकता आणि कॉन्फिडन्स इन्क्रीज करू शकता. दोन, तुम्हाला इथे ग्रामर आणि वोकॅबलरीचे डेली सिस्टमॅटिक लेसन्स मिळणार जे तुम्हाला अजून कुठेच नाही मिळू शकत. तीन, कोर्स कंप्लीट झाला की आपल्याला मिळणार इंडस्ट्री रेकग्नाइज सर्टिफिकेट, ज्याला आपण एक अचीवमेंट म्हणून प्रेझेंट करू शकतो. एक मिलियनहून जास्त लोक daily Josh Talks English speaking ॲपवर कॉन्फिडेंटली बोलण्याची प्रॅक्टिस करत आहेत आणि आपल्या लाईफमध्ये पुढे चालत आहेत. तर तुम्ही पण आपली ड्रीम जॉब मिळवायची सुरुवात कराच फ्लुएंट इंग्लिश स्पीकिंग स्किल सोबत. आता जॉईन करा Josh Talks English speaking app.
हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये कळवा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका.